जुन्नरच्या एका लेणीमध्ये, शिवनेरी किल्ल्यावरील एका लेणीमध्ये आपल्याला या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर न करे म्हणजे नगरामध्ये भिक्कुनी, त्यानंतर उपसाय म्हणजे भिक्कुनींचं विहार दान देण्यात आलेलं, ते धम्मोत्तरियान म्हणजे धर्मोत्तरीय जो सेक्ट आहे तर त्यासाठी अक्षय निवी म्हणजे ह्या भिक्कुनी संघासाठी एक विहार दान दिलेलं, त्यासाठी अक्षय निवी म्हणजे फिक्स डिपॉझिट कार्षापणाची देण्यात आलेली. असा हा खूप सुंदर असा शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा उपसाय नगरे हा शब्द आपल्याला या ठिकाणी वा वाचायला मिळतोय. गिरिभूतीस या व्यक्तींनी अप्पगुरियान, तर हा खूप सुंदर असा शिलालेख मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि शिलालेखाची एंडिंग अर्थातच स्वस्तिकाने झालेली आपल्याला पाहायला मिळते. लेणं हा शब्द आलेला, मग ही या ज्या लेण्या आहेत तर ह्या लेण्या त्या ठिकाणी दान दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोढीसुद्धा या शिलालेखामध्ये शब्द आलेला आहे, तो पोढी शब्दसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पाण्याच्या टाक्या, हा स्तूपसुद्धा दान देण्यात आलेला आहे. असा हा सुंदर असा शिलालेख मी तुम्हाला दाखवला आहे. ही शिवनेरीची लेणी आहे. या सगळ्याच्या सगळ्या लेण्या दान देण्यात आलेल्या आहेत भिक्खू संघासाठी आणि हा शिवनेरीचा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. धन्यवाद मित्रांनो.